डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Solapur जिल्ह्यातील एका शाळेतील नराधम शिक्षकाला मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. अल्पवयीन विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश DN Suravase यांनी हा निकाल दिला असून एका शेतकऱ्याच्या सतर्कतेमुळे आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या मदतीने या शिक्षकाचं बिंग फुटलंय. न्यायालयाने शेतकरी आणि डॉक्टरांच्या साक्षी ग्राह्य धरून हा ऐतिहासिक निर्णय दिला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मोहोळ तालुक्यातील एका शाळेत धनाजी सोपान इंगळे हा 48 वर्षीय शिक्षक शिकवत होता. तो वर्गामध्ये शिकायला येणाऱ्या विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार करत होता. शिक्षकी पेशाला काळीमा फासणाऱ्या या शिक्षकावर मोहोळ पोलिसांनी गुन्हा दाखल करून दोषारोपपत्र दाखल केले होते. शाळेच्या बाजूला शेती करणाऱ्या एका शेतकऱ्याला शिक्षकाचं वर्तन संशयास्पद वाटलं. त्याने 2-3 दिवस शिक्षकावर पाळत ठेवली. 15 एप्रिल 2023 रोजी शेतकऱ्यांनी आपल्या भावाच्या मदतीने वर्गात गुपचूप सीसीटीव्ही कॅमेरा लावला. या कॅमेऱ्यात शिक्षकाने विद्यार्थिनीवर अत्याचार केल्याचं कैद झालं. शेतकऱ्याने हे सीसीटीव्ही फुटेज मुख्याध्यापक, इतर शिक्षक आणि काही पालकांना दाखवले. फुटेज पाहून शिक्षकाचे घृणास्पद कृत्य उघडकीस आलं. शेतकऱ्याने सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा उल्लेख करताच धनाजी इंगळेने स्वतःहून चूक कबूल केली आणि माफी मागितली. मुलींना विश्वासात घेऊन विचारल्यावर त्यांनी शिक्षकाने 3-4 वेळा लैंगिक अत्याचार केल्याचं सांगितलं. दरम्यान या प्रकरणी एका पालकाने मोहोळ पोलिसांमध्ये फिर्याद दिली. पोलिसांनी तपास करून दोषारोपपत्र दाखल केल्यानंतर आरोपी शिक्षकाच्या दहशतीमुळे आणि मुलींच्या भविष्याचा विचार करून पीडित विद्यार्थिनी आणि तिचे पालक जबाबासाठी कोर्टात आले नाहीत. त्यांनी आम्हाला काहीही जबाब द्यायचा नाही असे लिहून दिले. तरीही पोलिसांनी धीर देऊन गुन्ह्याचा तपास पूर्ण केला. खटल्याच्या सुनावणीवेळी फिर्यादी, दुसरी पीडिता, शेतकरी आणि शेतकऱ्याचा भाऊ यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या. न्यायालयाने दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून आरोपी शिक्षकाला नैसर्गिक मृत्यू होईपर्यंत जन्मठेप आणि 50,000चा दंड ठोठावला. दंडाची रक्कम पीडितेला नुकसान भरपाई म्हणून देण्याचे आदेश दिले असून या प्रकरणात सरकारतर्फे ॲडव्होकेट शीतल डोके यांनी काम पाहिले.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.